मराठवाडा साहित्य परिषद म्हणजे मराठवाडा या प्रदेशातील साहित्यिकांचा, सारस्वतांचा मेळावा. येत्या काही दिवसात मराठवाडा साहित्य परिषदेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीत मराठवाडा साहित्य परिषद परिवर्तन मंच अर्थात मसाप परिवर्तन मंच सहभागी होत आहे. मसाप परिवर्तन मंचाची या निवडणुकीमागील पार्श्वभूमी मांडण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्राध्यापक डॉक्टर सर्जेराव जिगे. प्राध्यापक जिगे हे पैठण इथल्या प्रतिष्ठान महाविद्यालयात marathi विषयाचे प्राध्यापक आहेत. तसेच एक संवेदनशील कवी, समीक्षक, संशोधक, मार्गदर्शक, भाषा, साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषदेचे संस्थापक अध्यक्ष, भूमिजन साहित्य संमेलनाचे आयोजक आहेत. तसेच मराठवाड्यातील साहित्यिकांना व्यासपीठ मिळवून देण्याचं कार्य डॉक्टर सर्जेराव जिगे करत आहेत.
नुकतीच मसापाची निवडणूक जाहीर झाली आणि या मसापाच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व मित्रमंडळी परिवर्तन मसाप परिवर्तन मंच या पॅनलखाली एकत्रित येऊन निवडणूक लढवण्याचे ठरवले. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून मसापाचं मराठवाडा च्या या सगळ्या पार्श्वभूमीवर किंवा मराठवाडा परिक्षेत्रामध्ये कार्य चालू आहे. साहित्यिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात ही मसाप आपला आपलं काम करत असते. पण असा ह्या हे सगळं त्या कार्याकडे बघत असताना असं लक्षात आलं की ही मसाप खरंच सर्वांची आहे का? तर उत्तर नाही येतं, आतून आवाज नाही येतो. मग असं का होतं? काय केलं पाहिजे? मसाप सर्वांना आपली वाटली पाहिजे, तर त्यासाठी काय केलं पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा समोर येतो ती म्हणजे निवडणूक. आणि म्हणून आम्ही सर्वांनी निवडणुकीद्वारे या मसापाच्या प्रक्रियेमध्ये गेलं पाहिजे असं आम्ही ठरवलं आणि मसाप ची ही निवडणूक आम्ही लढवतो आहोत. मसापाची निवडणूक लढवण्यासाठी किंवा आतमध्ये जाण्यासाठी काहीतरी पदं मिळवावीत, काही पदरात पाडून घ्यावं हा आमचा उद्देश नाही आहे. तर ही मसाप सर्वसामान्यांची व्हावी, वंचितांची व्हावी, बहुजनांची व्हावी, अगदी ती खेड्यापाड्यापर्यंत जावी, साहित्याची ही गंगा अगदी पा खेड्यापाड्यापर्यंत, आदिवासीपर्यंत जावी, ही भूमिका घेऊन आम्ही सर्व इथं एकत्र आलेलो आहोत. एका ठराविक वर्तुळात किंवा त्या परिघात ही सापडलेली मसापा बाहेर काढावी असं सर्वांचंच आमचं मत आहे. मग मसापाचा अंक असेल, मसापांचे कार्यक्रम असतील, गेल्या काही दिवसाचा आपण जर दृष्टिक्षेप टाकला गेल्या पण दहा पंधरा वर्षाच्या अंकावर, मसापाच्या प्रतिष्ठान अंकावर किंवा मसापाचे विविध कार्यक्रम जे होतात त्या कार्यक्रमावर आपण एक सहज दृष्टिक्षेप टाकला तर आपल्या लक्षात येईल की ही एक वर्तुळात सापडलेली आहे. हे सगळे कार्यक्रम एका वर्तुळात सापडलेले, एका परिघाताच्या अंतर्गतच ते होतात.
विशिष्ट वर्गच त्याला उपस्थित असतो, श्रोता वर्गही विशिष्ट असतो, त्याच्या पलीकडे ती जात नाही. आणि म्हणून ते पलीकडे नेण्याची ही भूमिका आमची या मसापाच्या निवडणुकीच्या संदर्भात आहे. आणि म्हणून हे परिवर्तन तिथं घडवायचं आहे. तर हे परिवर्तन घडवण्यासाठी काय काय केलं पाहिजे, तर आमच्या लक्षात आलं पहिल्यांदा अनेक प्रश्न आलेत. मसापाचं आम्ही निवडणूक लढवतो आहोत असं जेव्हा कळालं तर अनेकांचे फोन आले, अनेकांनी आम्हाला सांगितलं की सर आम्ही मसापाचं आजीव सभासद होण्यासाठी आलो होतो, परंतु आम्हाला आजीव सभासद करून घेतलं नाही. म्हणजे एक प्रश्न आमच्या समोर आला की ज्याची इच्छा आहे त्याला सुद्धा मसापाचं सभासदत्व मिळालेलं नाही. आणि म्हणून आम्ही ठरवलं की मसापाचं सदस्यत्व ज्याची इच्छा आहे त्याला ते मिळालंच पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत. नंतर लक्षात आलं की पर प्रतिष्ठानसारखा एक चांगला अंक मसापाचा निघतो निघतोय. मराठवाडा ह्या परिक्षेत्रातील जे काही लेखक असतील, नवलेखक असतील, त्यांना वाटतं की आमचं काहीतरी लेखन कुठंतरी छापून यावं. आणि मग विचार जर केला गेल्या पुन्हा तोच प्रश्न येतो समोर की गेल्या पंधरा वर्षामध्ये आपण जर पाठीमागं वळून बघितलं, त्या सगळ्या अंकावर नजर टाकली तर पुन्हा त्याच्यात ते एका परिघात सापडलेलंच आपल्याला लक्षात येतं, त्या वर्तुळात सापडलेलाच तो अंक आपल्याला लक्षात येतो. आणि म्हणून या वर्तुळातून त्याला बाहेर काढायचं आहे, सर्वांसाठी तो खुला करायचा आहे. दोन गोष्टी त्याच्यात आहेत, तो सर्वांपर्यंत कसा पोहोचेल ही एक आमची भूमिका आहे, सर्व सभासदांपर्यंत तो पोहोचला पाहिजे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की सर्व लेखकांना वाटलं पाहिजे की हा अंक आमचा आहे. हे केव्हा वाटेल, जेव्हा त्याला त्याचं प्रतिनिधित्व त्याला तिथं दिसेल, त्याचं लेख तिथं छापून येतील, त्याच्या कविता तिथं छापून येतील, त्याच्या कथा तिथं छापून येतील. अर्थातच तो दर्जा सांभाळूनच केलं पाहिजे या मताचा मी आहे. दर्जा सांभाळत असताना मात्र त्या दर्जाच्या नावाखाली हा नको तो नको अशी जी गटबाजी होऊ शकते, होत असेल तर ती मला वाटतं थांबली पाहिजे आणि हा मसापाचा अंक सर्वदूर पोहोचला पाहिजे, सर्वांना तो आपला वाटला पाहिजे, ही एक भूमिका याच्या पाठीमागं आहे. तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा मला जाणवला की मराठवाडा साहित्य परिषद आहे. मराठवाडा साहित्य परिषद नक्कीच साहित्य क्षेत्रामध्ये चांगलं काम करते, वेगवेगळे संमेलनं घेते, वेगवेगळे कवी संमेलनं घेते, वेगवेगळे परिसंवाद घेते. पण मराठवाडा साहित्य परिषदेचं एवढंच काम आहे का हो? तर माझं उत्तर असं आहे की नक्कीच नाही आहे. याच्या पलीकडे जाऊन ह्या साहित्य परिषदेनं काम केलं पाहिजे. याच्या पलीकडे जाऊन मग पुरस्कार देणे वगैरे हे तर काम आहेच आहे, फक्त तेवढ्यापुरतं मर्यादित नाही, त्याच्याही पलीकडे ती गेली पाहिजे. आणि ते काम म्हणजे कोणतं? मराठवाड्याचा सांस्कृतिक इतिहास असेल, मराठवाड्याचा ऐतिहासिक इतिहास असेल, म्हणजे इतिहास असेल, मराठवाड्याचा भौगोलिक इतिहास असेल, मराठवाडा मुक्ती संग्रामासारखं आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण काही वर्षांना स्वातंत्र्य झालेला हा मराठवाडा आहे, तर याचा इतिहास असेल, याचं कुठंतरी याच्याविषयी चिंतन होतंय का, याच्याविषयी कुठंतरी मांडणी होतीये का? तर असं लक्षात येतं एकत्रितरित्या हे कुठेही झालेलं नाही. आणि म्हणून मराठवाडा साहित्य परिषदेचं वैशिष्ट्य काय असावं, तर मराठवाडा साहित्य परिषदेचं वैशिष्ट्य, सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य हे असावं, त्याचा सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक हा सगळा इतिहास जो आहे मराठवाड्याचा भौगोलिक इतिहास, हा सगळा इतिहास कुठंतरी मांडला गेला पाहिजे. आणि ही मांडण्यासाठी मसापनं विशेष प्रयत्न केले पाहिजे, काही प्रकल्प राजव राबवले पाहिजे, त्याला आर्थिक तरतूद सुद्धा केली पाहिजे, ही आमची त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं वैशिष्ट्य दुसरं कोणतं असू शकतं, तर एक असं आहे की मराठवाड्याची एक बोलीभाषा आहे, मराठवाड्याचं एक साहित्य आहे, मराठवाड्याचे एक शब्दकळा आहे. म्हणजे वेगवेगळ्या भागात आपण जर गेलो तर वेगळी बोली आपल्याला पाहायला मिळते. ह्या बोलीचं जतन कुठं होतंय का? या शब्दाचं जे आता अनेक शब्द लोप पावत चाललेले आहेत, या शब्दाचं जतन कुठं होतंय का? तर असं लक्षात येतं की ते फारसं मोठ्या प्रमाणात किरकोळ काही प्रयत्न झालेले आहेत, नाही असं नाही, पण आमचे परतूरचे एक मित्र आहेत भांडवलदार, त्यांनी मराठवाडी शब्दांचा कोश निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या व्यापक प्रमाणात हे जर झालं आणि ह्या अशा संस्थेनं जर ते हातात प्रकल्प हातात घेतला तर मला असं वाटतं की तो एक खऱ्या अर्थानं एक आपला अमूल्य ठेवा की जे लोप पावत चाललेला आहे तो पुन्हा जिवंत होईल. एक उदाहरण द्यायचं म्हटलं की अली पूर्वीच्या काळामध्ये मोठा शेतकरी वर्ग ह्या मराठवाड्याच्या पार्श्वभूमीवर आहे आणि हा शेतकरी वर्गातल्या अनेक गोष्टी आता बदलत चाललेल्या आहेत. एक खळं हा जो प्रकार आहे, खळं गेलेलं आहे, आता तिथं यंत्र आलेली आहेत, मशिनरी आल्या, त्याच्यामार्फत सगळं खळं तयार केलं जातं, ते धान्य तयार केलं जातं. मग इथं ते खळं गेल्यामुळे त्याच्यासोबत टिवा गेला, पात गेली, खुरतणं गेलं, असे अनेक शब्द त्याच्या भोवतीचे आहे ते आता लोप पावत चाललेत. आपण आता नवीन पिढीला जर बोललो आपण ही पात हाणायची आहे, खुरतून घ्यायचं आहे, मेढ रवायची आहे, तिवा आहे, हातनी मारायची आहे, असे उपनायचं आहे, मदन तयार झालेलं आहे, असे शब्द आपण वापरले तर त्यांच्या लक्षात आता हे काय बोलायला लागलेत, या शब्दाचा अर्थ त्यांना माहीत नाही. म्हणजे ते शब्द आता प्रचलित नाही, कारण ती खळ ही संकल्पनाच आता लोप पावत चाललेली आहे. मग अशा वेळेस ही शब्द जी आहे हीच कुठंतरी संकलित होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मराठवाडा साहित्य परिषदेच्या अशा एका मोठ्या व्यासपीठानं या पद्धतीनं हा असा प्रकल्प हाती घेतला आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या आपल्या नवलेखकांना सांगितलं की तुम्ही त्या परिसरातले शब्द जमा करा आणि एक मोठा प्रकल्प, एक मोठा बृहत ग्रंथ, त्याचा सगळे शब्द इथं संकलित होतील आणि एक कायमचा ठेवा मराठवाड्याचं एक वैशिष्ट्य म्हणून ते समोर येईल. असे काही वैशिष्ट्यपूर्ण काम जर मराठवाडा साहित्य परिषदेनं केले तर मला वाटतं तेच खऱ्या अर्थानं त्यांचं काम आहे. फक्त साहित्य संमेलनं घेणे किंवा कवी संमेलनं घेणे, पुरस्कार देणे एवढ्या पुरती मराठा मराठवाडा साहित्य परिषद ही सीमित असू नये, तर तिचं ह्या या असं व्यापक तिचं काम असावं असं मला वाटतं. आणि हे सगळं करायचं असेल तर कुठंतरी आपण नुसतं बोलून चालणार नाहीत, पण प्रत्यक्ष कृतीत उतरलं पाहिजे, त्याच्यात आपण गेलं पाहिजे आणि ही भूमिका घेऊन हे काम केलं पाहिजे असं आम्हा सर्वांना वाटतं. आणि म्हणून आम्ही या निवडणुकीमध्ये परिवर्तन मंचाच्या माध्यमातून इथं उतरलेलो आहोत. याबरोबरच जे वंचित आहेत, जे बहुजन आहेत, जे दुर्लक्षित आहेत, आदिवासी आहेत, यांचाही सहभाग या साहित्य मांदियाळीमध्ये वाढवला पाहिजे, त्यांची उठबैस तिथं मराठवाडा साहित्य परिषदेमध्ये झाली पाहिजे, अशी प्रांजळ इच्छा आमची ह्या सगळ्या पाठीमागं आहे आणि म्हणून आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. धन्यवाद.